आज सत्यशोधक शेतकरी सभेचे धुळे शिंदखेडा कन्नड तालुक्यात सत्यशोधक उलगुलान मोर्चे सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार मदत करा शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा आदिवासीच्या आरक्षणात धनगर बंजारासह कोणत्याही जातीला समाविष्ट करू नका आदिवासी वन हक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करून कसत असलेल्या वन जमिनीचा सात उतारा द्या यासह एकूण बावन्न मागण्यांबाबत निवेदन देऊन चर्चा करण्यात आल्या स्थानिक प्रश्न तातडीने सोडविण्याचे लेखी आश्वासन दिले व राज्यस्तरीय मागण्या केंद्र स्तरावरच्या मागण्यासंदर्भात पाठपुरावा करण्याचे लेखी दिले धुळे येथील मोर्चाचे नेतृत्व कॉम्रेड आर टी गावित कॉम्रेड रतन सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली तर कन्नड येथे कॉम्रेड किशोर ढमाले कॉम्रेड सुरेश मोरे कॉम्रेड रतनमध्ये रावजी पतवे यांच्या नेतृत्वाखाली उलगुलान मोर्चा निघाला तर शिंदखेडा येथे कॉम्रेड अश्पा कुरेशी कॉम्रेड रणजीत गावीत कॉम्रेड पाऊबा यांच्या नेतृत्वाखाली उलगुलान मोर्चा निघाला आरटी गावित सत्यशोधक शेतकरी सभा महाराष्ट्र उपाध्यक्ष आज धुळे जिल्हा येथील तहसील कचेरीवर हा मोर्चा काढण्यात आलेला आहे धुळे जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन असेल कपाशी असेल मका असेल या पिकांचे अत्यंत जास्त नुकसान झालेलं आहे तरी पण हा धुळे दु, दिला हा अल दुष्काळ जाहीर करत नाही किंवा पंचनामे सुद्धा करायला तयार नाही ते पंचनामे करायला पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट पन्नास सर हजार रुपये ही मदत मिळायला पाहिजे ही प्रमुख मागणी आहे त्याच्यानंतर आज महाराष्ट्र भरामध्ये आदिवासींच्या आरक्षणामध्ये धनगर असेल बंजारा असेल अजून इतर जाती या जाणून बुजून इथे आर एस एस असेल किंवा बी जे पी सरकार असेल हे म्हणून आदिवासींना दोन समाजामध्ये ते निर्माण करण्यासाठी घुसवतात आदिवासी कधीही सहन करणार नाही आदिवासींच्या आरक्षण आम्ही कुणालाही देणार नाही हे ठणकावून सांगण्यासाठी आज इथे आलेलो आहोत त्यानंतर त्याच्यानंतर तिसरी जी मागणी आहे की आम्ही पिढ्यान पिढ्या वन जमीन कसतोय त्या जमिनीचा सात बरा मिळायला पाहिजे यासाठी आम्ही वारंवार मोर्चे काढलेले आहेत त्याच्यानंतर आम्ही गेल्या दोन हजार मध्ये सोळा दिवस पायी चालत मुंबईला गेलो होतो नाशिक या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला अडवला आणि चर्चा केली त्याच्यात आम्हाला ते लेखी आश्वासन दिलंय आता तीन वर्ष होत आले परंतु त्या लेखी आश्वासनाची अंमलबाजाणी झालेली नाही या धुळ्या जिल्ह्यामध्ये ते स्थगित आहे ती अंमलबजावणी व्हायला पाहिजे आणि आदिवासींना कसत असलेल्या जमिनीचा सातबारा उत्तर मिळाला पाहिजे यासाठी या तीन चार प्रमुख मागणीसाठी आणि इतर आमच्या चौपन्न मागण्या या घेऊन आज आम्ही तहसील कचेरीला हा मोर्चा काढण्यात आलेला आहे जर आज सकारात्मक उत्तर आम्हाला मिळाले नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये रस्ता रोका आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा आज आम्ही सरकारला यावतीने देत आहोत